नमस्कार, अ, माझं नाव सदानंद बुधाई सनगले. आम्हा सनगले परिवारांकडनं सर्व Ganesh भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. की गेल्या पन्नास वर्षामध्ये हा अखंड चाललेला प्रवास चांगल्या रीतीने, प्रवास खडतर होता, परंतु आतापर्यंत चांगल्या पद्धतीने अ, गणेशरायांचं आगमन होतं आणि आम्ही आनंदाने तो सोहळा पार पाडतो. ही जी परंपरा आहे ही नवसाची परंपरा आहे खरं म्हणजे, कारण आमचे चुलते कैलासवासी पांडुरंग अ, बाबू सनगले हे गावी असायचे. खरं तर गावी ही परंपरा आमची चालू होती, परंतु एक वर्ष असं झालं की आमचे चुलते आम्ही मुंबईला राहत असलेल्या राहत्या घरी आले आणि तिथे त्यांनी स्थापना केली. आणि ही स्थापना झाल्यापासून त्यानंतर आम्ही नवस म्हटलं आणि अखंडप्रमाणे आज पन्नास वर्षात पदार्पण झालेलं आहे. ही स्थापना सुरू झाली. अ, माझे पिताश्री कैलासवासी बुधाजी बाबू सनगले यांनी जी आम्हाला परंपरा दाखवली, जे पूजन दाखवलं, तर आम्ही आमच्या पद्धतीने ही दरवर्षाप्रमाणे अ, गणेशोत्सव, गौरी गणपती गणेशोत्सव आम्ही साजरा करतो. आणि खरंच ह्याच्यासाठी लहान थोरापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचे हातभार लागतात.
ह्यावर्षी आम्ही जे डेकोरेशन बनवलेलं आहे ते आहे संभाजी महाराजां महाराजांवरती. पण हे सर्व डेकोरेशन ज्यांच्या प्रेरणेने आम्ही बनवू शकलो किंवा ही जी देखावा बनवण्याची आवड आमची निर्माण झाली मनामध्ये, ते आम माझे मामा कैलासवासी प्रकाश कराळे. हे दरवर्षी त्यांच्या घरी अनेक विविध देखावे बनवायचे, विविध मंदिरं किंवा डोंगर असे देखावे विविध गोष्टींनी टाकाऊपासून टिकाऊ असे विविध ते देखावे सादर करायचे. त्यांच्याकडून आम्ही लहान लहान गोष्टी बसून शिकलो आणि आता आम्ही ती तिघही बंधू प्रथमेश, दीप्तेश आणि मी आम्ही दरवर्षी विविध कन्सेप्टवरती विविध संकल्पना घेऊन देखावे बनवतो. ह्या वर्षी जो आपण देखावा पाहत आहात आहात तो धर्मवीर संभाजी महाराज यांची जी गाथा आहे, यांचा जो प्रवास आहे, त्यां त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत एक हा आम्ही ह्या वर्षी या देखाव्यातून संदेश दिलेला आहे.
दरवर्षी आम्ही इको फ्रेंडली डेकोरेशन करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आपण मूर्तीच्या मागे जे एक कमान उभी उभी केली आहे किल्ल्यासारखी, सो त्याच्यामध्ये पण आपण पुठ्ठा जे आपले नॉर्मल आपला टी व्ही रिफ्रिजरेटरचा वगैरे जो पुठ्ठा असतो त्या टाकावापासून आपल्याला कि डेकोरेशन कसं करता येईल. पण कितीही आपण सजावट केली किंवा काही, पण शेवटी जोपर्यंत बाप्पा विराजमान होत नाही तोपर्यंत सजावटीला काहीच अर्थ नसतो.
त्याचबरोबर ही जी सुबक मूर्ती आहे ती मूर्ती आम्ही गेले सहा वर्ष आमचे मित्र मयेकर, दिनेश मयेकर, कमलेश मयेकर, पिंटू मयेकर, राजा मयेकर ह्यांच्या ह्यांचा कारखाना आहे. ते अनेक वर्ष गणपती, विविध प्रकारचे गणपती, आकर्षक गणपती तयार करतात. तर गेले चार वर्ष मुशारक चिंतामणी हा त्यांच्या कारखान्यातून तयार होतो.
बालपणीमध्ये खूप गणरायाचं आगमन म्हणजे आमच्यासाठी एक पर्वणीच असायची की आम्ही तो गणपती आणण्यापासून, कारण आमचे जे गणपती आहेत हे सु-, सुरुवात झाल्यापासून म्हणजे गौरी गणपतीचे म्हणजे पाच ते सात दिवसाचे ह्याचा कालावधी असतो आणि ह्या पाच ते सात दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या आबालवृद्ध ज्या स्त्रिया असायच्या ह्या नेहमी जागरण करून फुगडी घालणं, अ, आणखीन त्यांचे बरेचसे काही जे प्रकार होतात, अ, हे करायचे. त्याचबरोबर आमचं जे जाखडी नृत्य होते ज्याला बाला डान्स म्हटला जातो, हा सुद्धा आमच्याकडे दरवर्षी त्याचं आगमन व्हायचं.
दादरला राह राहत असताना मी बाहेर खेळायला गेलेलो आणि खेळता खेळता अशीच एक चुकून मी माझ्या मित्राला मारलेलं आणि अनावधानाने का त्याला ते जोरात लागलेलं. पण त्यावेळी आता करायचं काय, मग त्या शेवटी त्या घरचे येणारच होते भेटायला, पण त्यावेळेला पण मी धावत धावत येऊन गणपती बाप्पा टेबला आतमध्ये लपलेलो. तेव्हा पण मी तेव्हा पण त्याने बाप्पाने मला वाचवलेलं. त्याचे आई वडील आलेले, ते काय बोलले नाही, पण ते विचारत होते प्रथमेश कुठे आहे म्हणून, त्याला लागलं आहे का, त्याला काय लागलं नाही ना. पण त्यावेळेला पण मी ऐकत होतो आतून बाप्पा होता. पण ती एक अशी छोटीशी मजेशीर आठवण की त्यावेळेला बाप्पा माझ्या पाठीशी उभा होता, की तेव्हा त्याच्या घरचे पण काय बोलले नाही. मम्मीने माझ्या मम्मीने मारलं ओरडलं ती गोष्ट वेगळी, पण त्याच्या घरचे काय बोलले नव्हते.
जी आरती असते आपली आरती, लहानपणी आरती म्हणजे एक मोठा आमच्याकडे सोहळाच असायचा.
की एक तासभर तरी आरती ती चालूच असायची आणि घर एक गजबजलेलं असायचं पूर्ण. तर ती आरती म्हणजे ती आता थोडीशी मिस करतोय की जे मित्र होते माझे बालपणीचे ते कुठेतरी आता येत नाही आहेत किंवा त्यांच्याही घरी गणपती विराजमान झालेले आहेत, तर ते मित्रही राहिलेले आहेत जे आरतीला मजा करायला असायचे.
एक वर्ष असंच झालं की आम्ही गणपती विसर्जन करायला गेलो होतो आणि गणपती विसर्जन करता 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 खरं तर माझा हात सुटला आणि मी खोलवर समुद्रात गटांगळ्या खात होतो. परंतु तिथे गटांगळ्या खात असताना कोणाचा तरी मला पायाचा स्पर्श झाला आणि मी तो पाय पकडला, सोडला नाही आणि त्या व्यक्तीने मला पुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू हाताला धरून उभं केलं. तर खरोखरच ही गणपती रायांची कृपा आहे की अशा प्रसंगातून मी निभावलो.
सहा स्पोर्ट्स अकॅडमी आहे, त्या अकॅडमीतले मुलांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, प्रत्येकजण जिल्हा राष्ट्र तर खेळतो आहे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक चांगली कामगिरी करावी, हा आमचा प्रयत्न असतो प्रत्येक वेळेला. तर त्यामध्ये बाप्पाची साथी आमची असतेच आणि प्रत्येक वेळेला आम्ही त्याला धावा करतोच कॉम्पिटिशनला जायच्या आधी आणि तो आमच्या पाठीशी उभा राहतोच. तर असंच आमचा बाप्पा आमच्या पाठीशी उभा राहून दे.
कुटुंबातील आमच्यासोबत असलेला हर एक व्यक्ती त्याचं स्वास्थ्य चांगलं असू दे, त्याला प्रामाणिकपणे कष्ट करतात त्याला यश देऊ दे आणि ह्या यशाचा सुगंध त्रिवार प्रसू दे, अशी मी बाप्पा चरणी, आमचे मूषकराज चिंतामणी यांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
सुख करता दुःख हरता सर्वांगी सुंदर शेंदुराची ओ शेंदुराची, जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, चिंतामणी मूषक राजाचा विजय असो.